राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, ख्रिसमससाठी गावी निघालेले एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी अंत. कर्नाटकातील बेंगलोरजवळ एका भीषण अपघात झाला असून त्यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी अंत झाला आहे. मयत सर्वजण एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या मृत्यूमुळे जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे. बंगळुरू येथील नॅशनल हायवेवर एक अत्यंत हृदय हादरवणारी घटना घडली आहे. त्यामध्ये रोडवर एक कंटेनर पलटवून कारवर आदळल्याने कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आणि त्यामधील एकाच कुटुंबातील 6 जण मृत्युमुखी पडलेत. हा अपघात एवढा भीषण होता की त्यामध्ये कारचा अक्षरशः चुराडा झाला. ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त जत येथील गावाला निघालेल्या हसत्या खेळत्या कुटुंबावर काळाने घाला घातला आणि एका क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. मृतांमध्ये 3 मोठ्या माणसांचा तर 2 लहान मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या अपघाती मृत्यूमुळे जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रम इगाप्पा गोळ वय 46 हे मूळचे जत तालुक्यातील मोरबगी गावातील रहिवासी होते. ते बंगळुरूच्या एका सॉफ्टवेअर कंपनीत कामाला होते. ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त चंद्र इगाप्पा गोळ व त्यांचे कुटुंबीय तसेच त्यांच्या भावाची पत्नी बंगळुरू येथे जत तालुक्यातील गावी जात होती. यावेळी बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करत असताना एक कंटेनर पलटी झाला आणि तो त्यांच्या कारवरच उलटला. त्यामुळे त्यांची कार कंटेनरखाली पूर्णपणे दाबली गेली आणि गाडीतील सर्वांचा मृत्यू झाला. बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगळा तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली. चंद्रम इगाप्पा गोळ हे मूळचे जत तालुक्यातील मोराबागी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. या दुर्घटनेत त्यांचं संपूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. चंद्रम इगाप्पा गोळ वय 45, त्यांची पत्नी धोराबाई वय 40, मुलगा गण वय 16, मुली दीक्षा वय 10, आर्या वय 6, चंद्रम इगाप्पा गोळ भावाची पत्नी विजयालक्ष्मी वय 35 अशी मृतांची नावे आहेत. सर्वजण एकाच कुटुंबातील असल्याने यामुळे मोरबगी गावावर एकच शोककळा पसरली असून कुटुंबावर तर दुःखाचा मोठा आघात झाला आहे. अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. पोलिसांनी 3 क्रेनच्या सहाय्याने रस्त्यावरील वाहने हटवली. या प्रकरणी नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ಲೇಡೀಸ್ ಓಡಿಸ್ತಿರೋದು.
ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಲೇಡೀಸ್.
ಲೇಡೀಸ್ ಎಲ್ಲ ಓಡಿಸ್ತಿರೋದು.
ಲೇಡೀಸ್.
ಹುಡುಗ ಎಲ್ಲ ಹುಡುಗರೇ.